नमस्कार, आपण पाहत आहे भांडाफोड न्यूज. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
खंडेराजुरीत रस्त्याच्या नावाखाली बेकायदेशीर मुरुम व्यवहाराचा भांडाफोड, सह्याद्री कन्स्ट्रक्शनच्या गैरव्यवहारानं ग्रामस्थ संतप्त. खंडेराजुरी, तालुका मिरज परिसरात सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामामध्ये गंभीर गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराचे धक्कादायक प्रकार समोर आला. रस्त्याचं काम हाती घेतलेल्या सह्याद्री कन्स्ट्रक्शन या ठेकेदार कंपनीनं दर्जाहीन बांधकामासोबतच बेकायदेशीर मुरुम उत्खनन व वापर केल्याचं उघड झालंय. स्थानिकांच्या माहितीनुसार रस्ता तयार करताना या ठेकेदारांनी रस्त्यालगत असलेल्या मुरुमाचा अनधिकृत उत्खनन करून तोच मुरुम रस्त्यावर टाकत आहेत, तर काही प्रमाणात मुरुम डंपरमधून भरून इतर साईटवर नेला जातोय. हा प्रकार पूर्णपणे बेकायदेशीर असून संबंधित इंजिनियर सगरे यांच्याच निर्देशानुसार हे काम सुरू असल्याची चर्चा आहे. या संपूर्ण प्रकाराचे प्रत्यक्ष चित्रीकरण हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर यांनी कॅमेऱ्यात कैद केलं. चित्रीकरणात ठेकेदार आणि इंजिनियर यांचे बेकायदेशीर कृत्य स्पष्टपणे दिसून दिसत असून या गैरप्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की सह्याद्री कन्स्ट्रक्शनचा कॉन्ट्रॅक्ट तात्काळ रद्द करावा, इंजिनियर सगरे यांच्यावर आणि संबंधित डंपर चालकावर गुन्हा दाखल करावा, तसेच बेकायदेशीर मुरुम उत्खननाची संपूर्ण चौकशी करून नुकसान भरपाई आकारावी. या प्रकरणानं संपूर्ण मिरज तालुक्यात खळबळ उडाली आहे. जनतेच्या पैशावर आणि सरकारी निधीवर डल्ला मारणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध आता कठोर कारवाई न झाल्यास ग्रामस्थ तीव्र आंदोलनाचा इशारा देतात. भांडाफोड न्यूज, महाराष्ट्र.